नमस्कार मंडळी, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. मी अनुराधा. तर सकाळची सगळी कामं वगैरे बाकीची करून झालेली आहेत आणि बाकीची करत आहे. मी आता झाडू आणि पोछा वगैरे मारून घेणार आहे. तर सगळी पूसपास वगैरे करून घेत आहे, कारण आज आहे दीप अमावस्या. दीप अमावस्येच्या दिवशी घरातली साफसफाई वगैरे केली जाते. पण तशी मी आधीच तुम्हाला व्लॉग वगैरे शेअर केला होता, तर माझं सगळं घरावरून तर आधीच झालेलं आहे. पण तरीसुद्धा आपलं रोजचे जे कामं असतात, सगळं साफसफाई वगैरे करणं आणि थोडंफार झाडू वगैरे इकडे तिकडे जाळं वगैरे आलं असेल तर ते येतच असतं 2 दिवसाआड, ते काढून घ्यायचं आणि सगळं घर स्वच्छ पुसून वगैरे काढायचं. त्याच्यानंतर पोछा मारून घेणार आहे घरामध्ये. अमावस्या, पौर्णिमा आणि शनिवारी अशा इतर सणासुदीला आणि दर शनिवारी आठवड्यातून 2-3 वेळा किंवा मग तुम्ही रोजही करू शकता. पाण्यामध्ये हळद आणि मीठ, गोमूत्र टाकून घ्यायचं आणि त्या पाण्याने आपल्याला पूर्ण घरामध्ये पोछा वगैरे मारून घ्यायचा आहे. या पाण्याने पोछा मारल्याने घरातली निगेटिव्हिटी सगळी दूर होते, जे काही जम्स असेल ते बाहेर जातात. त्याच्यानंतर उंबऱ्याची पूजा वगैरे करून घेतलेली आहे, हळदीचं लेपन वगैरे केलं, कुंकू आणि स्वास्तिक वगैरे काढून घेतलेलं आहे आणि दिवा वगैरे लावून घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने सकाळी उंबऱ्याचं पूजा वगैरे मी इथे करून घेतलेली आहे. तर हळदीचं लेपन वगैरे नेहमीच दाखवत असते म्हणून काही दाखवलं नाही मी पूर्ण. तर त्याच्यानंतर आता इथे आज दीप अमावस्या आहे. दीप अमावस्येच्या दिवशी सगळी आपली घरातली दिवे असतील नसतील ती सगळी स्वच्छ करून घ्यायची आहेत. त्याच्यानंतर आधी देव वगैरे सुद्धा मी इथे ताटामध्ये घेतलेले आहेत, त्याला पंचामृत लावून स्वच्छ देवांची पूजा वगैरे करून घेणार आहे इथे. आणि लिंबूची फोड वगैरे घ्यायची आहे. पंचामृत घेऊन दही लावून देवांना सगळ्या त्या लिंबूच्या फोडीने ते पूर्ण देवांना लावून घ्यायचं आहे आणि चांगल्या पद्धतीने घासून घ्यायचे आहे. थोडा वेळ दही वगैरे लावून साईडला ठेवायचं. त्याच्यानंतर थोड्या वेळाने आपल्याला ते देव स्वच्छ परत घासून घ्यायचे आहेत, कारण तोपर्यंत थोडं दहीमध्ये आंबटपणा असतो तर देव छान निघतात. तर आज घाई झाली होती म्हणून मी इथे आता पितांबरी घेतली आहे. आज पितांबरीने सगळी भांडी वगैरे स्वच्छ करून घेणार आहे. दिवेसुद्धा स्वच्छ करणार आहे, कारण पावसाळ्यात सगळे दिवे हिरवे वगैरे सगळे पडतात, तर त्याच्यामुळे मी इथे दिवे वगैरे सगळे स्वच्छ करून घेणार आहे. तर अशा पद्धतीने पंत्या वगैरे सुद्धा आहेत आपल्या घरात राहतात, त्यासुद्धा स्वच्छ करून घ्यायच्या आहेत. तर दीप अमावस्याच्या दिवशी या पद्धतीने सगळं साफसफाई वगैरे करून घ्यायची असते, स्वच्छ करून घ्यायचं असतं. तर आषाढ महिन्यातली ही महिना संपायला आल्यानंतर श्रावण महिना येत असतो आणि नंतर भाद्रपद या महिन्याचे आगमन होत असते, म्हणून मांसाहार वर्ज्य मानला जातो. मग सर्वच शॉकिंग आषाढमधील या दिवशी गटारी अमावस्यामधून म्हणून ते सगळं नॉनव्हेज वगैरे खात असतात, पण तसं न करता अशा पद्धतीने देव वगैरे स्वच्छ करून दिव्यांची पूजा वगैरे करून अशा पद्धतीने साजरी केली गेली पाहिजे. तर देव वगैरे सगळे स्वच्छ घासून झालेले आहेत, भांडे तुम्ही बघू शकताय, अगदी छान असे सगळं मी स्वच्छ करून घेतलेलं आहे इथे. आणि त्याच्यानंतर इथे आता
मंडळी, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. मी अनुराधा. तर चला, सुरुवात केव्हाचीच झालेली आहे, सगळी कामं करून झालेली आहेत. तर आता मी इथे पीठ वगैरे भिजून ठेवलं होतं, जेव्हा स्वयंपाक वगैरे केला तेव्हाच. तर पीठ त्याच्यातलंच वेगळं पीठ भिजून साईडला काढलं होतं. तर म्हटलं चला आता दिवे वगैरे बनवून घेऊया. आणि आज दीप अमावस्या आहे, तर दीप अमावस्याबद्दल सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तर हे बघा, ते या पद्धतीने मी इथे दिवे वगैरे बनवून घेत आहे. अगदी साध्या सिंपल पद्धतीने जसे आपण नेहमी दिवे बनवतो त्याच पद्धतीने मी इथे दिवे बनवून घेणार आहे. हे बघा, दाखवते
तर अशा पद्धतीने दिवे मी पीठ कणकेचे दिवे बनवून घेत आहे. त्याच्यात थोडीशी हळद टाकायची. कोणी कोणी पाण्यामध्ये उकळूनही बनवतो, कोणी गोड बनवतो, जो ज्याच्या पद्धतीने बनवत असेल ते. मी बिना मिठाचे पीठ वगैरे भिजून घेते आणि साधेच दिवे इथे बनवत असते. आणि त्याच्याने आधी दिव्यांची पूजा वगैरे करायची असते आपल्याला. तर या पद्धतीने दिवे वगैरे बनवून घ्यायचे सगळे कणकेचे, जो ज्याच्याकडे ज्या पद्धत असेल त्या पद्धतीनुसार दिवे वगैरे बनवून घ्यायचे. तर घरामध्ये सुख समृद्धी, आरोग्य आणि लक्ष्मी याची फलप्राप्ती होण्यासाठी घरातील इडापिडा टाळावी म्हणून अंधकार दूर व्हावा त्याच्यासाठी तेजोमय प्रकाश येण्यासाठी दिव्यांची पूजा वगैरे करावी. आषाढ महिन्यातील हिरवाईने सगळीकडे अगदी सगळं हिरवंगार असं झालेलं असतं. श्रावण महिन्याचं आगमन होणार असतं म्हणून तर ही सगळी पूजा करायची असते. कारण अमावस्या श्रावण महिन्यामध्ये सगळे सण वगैरे चालू होतात. श्रावण लागताच सगळ्या सणांची रेलचेल चालू होते, मग आपल्याला ह्या सगळ्यांची गरज पडतेच, म्हणून या दिवशी सगळे दिवे वगैरे स्वच्छ केले जातात. तर या महिन्यातील आणि ह्या शेवटच्या दिवशी या महिन्यातील सगळे जे करायचं असतं ह्या दिवशी सगळे व्रतवैकल्य सगळं पूर्ण करतात, जे आषाढ महिन्यात देवीला नैवेद्य वगैरे दाखवलं जातं. तर अशा पद्धतीने दिव्यांची पूजा वगैरे मी इथे करून घेतलेली आहे. दिवे कणकेचे बनवून घेतलेले आहेत. आणि आता पाटावर इथे थोडंसं कपडा, लाल कपडा अंथरून घेतला आहे, रांगोळी वगैरे काढून घेतलेली आहे तर आणि स्वास्तिक वगैरे काढून घेणार आहे मी इथे. तर संध्याकाळच्या टायमाला ही दिवे आपले दिव्यांची पूजा वगैरे करून घ्यायची आहे. म्हणजे तिन्ही सांजेला दिवे लागण्याच्या वेळी लक्ष्मी घरात येते व त्यावेळी लक्ष्मी निघून जाते अशी कल्पना आहे. त्यामुळे सुवासनी स्त्रिया घरामधले दिवे, निरंजनी, तांब्याचे सगळे याची लावून ती पूजा वगैरे करत असतात. तर अशा पद्धतीने सगळं पाट वगैरे मांडून घेतलं. खाली स्वस्तिक काढली आणि वरसुद्धा तांदळाने स्वस्तिक काढून घेतलेलं आहे. तर इथे साईडला तांदूळ वगैरे ठेवून घ्यायचे आहे. सगळे दिवे समया जे असतील आपल्याकडे त्याच्याखाली थोडे तांदळाचे दाणे टाकायचे आणि सगळे दिवे ठेवायचे आणि अशा पद्धतीने सगळे रचून घेणार आहे मी. कपूरवाती वगैरे लावल्या जातात, आरती केली जाते, घसून पुसून सगळं एकत्र यांची मांडणी केली जाते, सभोवती रांगोळी काढली जाते, दिवे प्रज्वलित केले जातात, हळदी कुंकवाने अक्षता फुलं पूजा केली जाते. कणकेचे गोड किंवा उकडलेले किंवा साधे दिवे, मग त्यात तूप वगैरे घालायचं, कधी तेलही टाकू शकतात तुम्ही. तर कापसाची वात लावून सर्व दिवे पेटवून त्यांची दिव्यांची आरती वगैरे करून घ्यावी. देवाला त्यानंतर गोडाचा महानैवेद्य दाखवावा. जे घरात केलं असेल ते तुम्ही दाखवू शकता. त्यावेळी पुढील मंत्र म्हणायचा असतो आपल्याला. दीप सूर्य निर्गुण रूपस्तव तेजसा तेज उत्तम गृहनान मतकृत पूजा सर्व कामप्रदा मे भवः. त्याचा अर्थ असा आहे, हे दीपा तू सूर्यरूप आणि अग्निरूप आहेस, तेजामध्ये तू उत्तम तेज आहेस, माझ्या पूजेचा तू स्वीकार कर आणि माझ्या सर्व इच्छा पूर्ण कर. त्याच्यानंतर संध्याकाळच्या टायमाला आपण दिवे प्रज्वलित करत आहोत म्हणून शुभं करोती म्हणून घ्यायची असते. शुभं करोती कल्याणम आरोग्यधन गुरु संपदा दीपज्योती परब्रह्म दीपज्योती जनार्दनः दीपपरः संध्या दीप नमस्तुते. शुभं करोती कल्याणम आरोग्यम सुख संपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपक ज्योती नमस्तुते. तर अशा पद्धतीने दीप लावून आणि दिव्यांची शुभं करोती वगैरे म्हणून आपण इथे दिव्यांची सगळी स्थापना करून घेतलेली आहे आणि आरतीसुद्धा करून घेत आहे. तर मी अशा पद्धतीने दरवर्षी दिव्यांची अमावस्या साजरी करत असते. तर आपल्या घरात ज्याप्रमाणे केली जाते त्याप्रमाणे तुम्ही करा, पण नक्की करा. आणि केलीही असेल तर माझा ब्लॉग उशिरा येत आहे. तर अशा पद्धतीने पूजा वगैरे झालेली आहे माझी. तर अशा पद्धतीने हे बघा छान असे दिवे सगळे प्रगट झालेले आहेत आणि घर अगदी उजळून निघालेलं आहे. तर आपल्याकडे 2 दिवे असतील, एक दिवा असेल तो सुद्धा लावायला पाहिजे. आणि पहिल्या काळात कसं होतं की दिव्यांवरच पूर्ण चालायचं, पहिले लाईट नसायची तर दिव्यांच्या प्रकाशातच सगळे कामं केली जायची.
म्हणून ह्या दिव्यांचा खूप मान असतो. आपण सुद्धा नेहमी दिवे लावत असतो, तुम्हाला माहीतच असेल. पूजा वगैरे काही सण असेल, दिवाळी असेल तर त्या टायमाला आपण पूजा दिवे वगैरे लावत असतो. त्याच्यानंतर मुलांचंसुद्धा आजच्या दिवशी औक्षण करायचं असतं. मुलगा असो किंवा मुलगी दोघी समान आहेत. तर आपल्या वंशाचा दिवा असतो तो पुढे ही सगळी परंपरा चालू ठेवणार आहे आपलं घरातलं सगळं. तर त्यांचंही औक्षण मी इथे त्या दिव्यांनी, कणकेचे दिवे असतात त्याच्याने करून घ्यायचं आहे. आधी दिव्यांची आरती करायची, नंतर मुलांचं औक्षण करून घ्यायचं. त्याच्याने आजच्या दिवशी लक्ष्मी प्राप्तीसाठी सेवा केल्या जातात. तर श्री सुक्तम, पुरुष सुक्तम, श्री स्वामी समर्थच्या 11 माळी जप करून घ्यायचे आहेत. तर या पद्धतीने मी सगळ्या सेवा इथे करून घेतलेल्या आहेत. अमावस्येच्या दिवशी ज्या केल्या जातात. मग तुम्ही कर्पूर हवन करू शकता. नारळावर जे कपूर ठेवून मी नेहमी दाखवलेलं आहे तुम्हाला, ते सुद्धा करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर दरवाजावरून नारळ उतरवून घ्यायचा आहे आपल्या.
नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर चला, पूजा वगैरे करून झालेली आहे, सगळं झालेलं आहे. तर अशा पद्धतीने दीप अमावस्येचे घरात जितके दिवे असतील नसतील ते सगळे लावून माझे झालेले आहे. पण त्या वगैरे होत्या त्याही मी धुवून घेतले होते सकाळी, सगळ्या स्वच्छ करून घ्यायच्या आहेत. ज्या आपण रोज पणत्या लावतो किंवा मग ठेवलेल्या असतील बाकीच्या आपण दिवाळीला वगैरे घेतच असतो आणि इतर वेळेला काढून लावत असतो. मग आपल्याला तुळशीजवळ लागतो, एक दरवाजात लागतो. तर अशा पद्धतीने पणतींचाही उपयोग होत असतो. जी खराब झाली ती खूपच खराब असेल ती टाकून द्यायची. छान ह्या पणत्या काढून छान त्यांना धुवून घ्यायचं आहे. जशा आपण सगळ्या आपल्याकडे तांब्याच्या असतात, पितळाच्या असतात, मग हा लोखंडाचा आहे जो नवरात्रीमध्ये लावला जातो, कोणाकडे दगडाचा असतो. तर हे सगळे सगळे दिवे काढून आजच्या दिवशी स्वच्छ धुवून पुसून त्यांची छान पूजा वगैरे करून घेतलेली आहे. तर आज दीप अमावस्या आहे, तर दीप अमावस्येच्या दिवशी अशी पूजा वगैरे होत असते. तर गतहारी अमावस्या असंही म्हटलं जातं त्याला, पण लोक आजकाल आपला शौक पूर्ण करण्यासाठी त्याला गटारी अमावस्या असं म्हणतात, पण तसं करायला नाही पाहिजे आणि मांसाहारसुद्धा नाही केला पाहिजे आजच्या दिवशी, कारण दुसऱ्या दिवशी सोमवार असतो आणि घरात सगळी घाण होते. आपण आधीच सगळी स्वच्छता केलेली असते श्रावण महिन्यासाठी आणि ती आजच्या दिवशी आपण नॉनव्हेज वगैरे करून, पण खाणारे खातच असतात, पण त्याला जे पूजेचा दिवस असतो, देवीचा मानपानही होत असतो आजच्या दिवशी. पण अशा तिथीला लोकांनी खराब असं नाव ठेवून ते वाया न घालता आणि आपली पुढची पिढी जी येणार आहे, मुलं वगैरे, त्यांनाही माहीत पाहिजे की आजच्या दिवशी काय केलं जातं. तर हे संस्कार त्यांच्यावर पडतील म्हणून अशा पद्धतीने न वागता तर अशा पद्धतीने वागावं. आणि घरात छान आपले जे छानपैकी इतके छान असे सण आहेत, वर्षभरामध्ये खूप सण येतात आणि
श्रावण महिना आला म्हणजे सणांची अगदी रेलचेल चालू होते. खूप छान दर दिवस हा एक सणासारखाच असतो. तर श्रावण महिन्यात खूप सण साजरे केले जातात आणि त्याच्या पहिल्याच दिवशी हा एक सण असतो. हाही मोठाच असतो, कारण दिव्यांची गरज आपल्याला प्रत्येकाला पडत असते आणि दिव्या अगदी प्रकाशमान करत असतो सगळीकडे. तर सगळं अशा पद्धतीने पूजा वगैरे करून घेतलेली आहे. मात्र हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे, पण घरातल्या मुलांनाही माहीत पडायला पाहिजे, म्हणून प्रत्येक घरामध्ये ही दीप अमावस्या किंवा गतहारी अमावस्या ही साजरी केली गेली पाहिजे आणि मुलांनाही सांगितलं पाहिजे की अशा पद्धतीने असतं. आपली संस्कृती जपली जाईल तेव्हाच तर आपलं पुढचं ही सगळी सणवार सगळे जपले जातील, आपले संस्कार असतील हे सगळे त्यांना माहीत असेल तेव्हाच पुढची पिढी करणार आहे, नाही तर हे सगळं आतापर्यंतच नष्ट होणार आहे. तर चला, मला तर सण वगैरे येणार आहेत तर खूप मज्जाच येते आणि खूप आवडतेही करायला सगळं सणांचं वगैरे साजरं. जसं असेल ज्या पद्धतीने असेल मी माझ्या परीने पूर्ण पूर्ण करण्याचा प्रयत्न करत असते, तर या पद्धतीने करत असते मी. तर माझी पूजा वगैरे तर करून झालेली आहे, सगळं झालेलं आहे, आवरूनही झालेलं आहे. तर आजची ही पूजा वगैरे तुम्हाला कशी वाटली तर ते मला नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्ही कोणत्या पद्धतीने पूजा वगैरे करता तेही मला कमेंटद्वारे सांगा आणि छान छान अशा कमेंट करत जा, म्हणजे मलाही कळेल की तुम्ही मस्त व्हिडिओ बघतात आहे. तुम्हाला म्हणजे व्हिडिओद्वारे तुम्हाला काय माहिती भेटते हेही सांगा आणि तुम्हाला अजून कोणते व्हिडिओ टाईपचे व्हिडिओ बघायला आवडेल तेही मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर चला, पूजा वगैरे तर करून झालेली आहे, पुढची कामं वगैरे करून घेते आणि आजच्या दिवशी काय काय सेवा करायची हे मी तुम्हाला आधीच सांगितलेलंच आहे, तर त्या पद्धतीने सगळी सेवा वगैरे करून झालेली आहे. तर आता बघूया, आता संध्याकाळ झालेलीच आहे, तर आता थोड्या वेळाने बाहेरचा दिवा वगैरे तो सुद्धा लावणार आहे मी. पण आत्तापर्यंतचा हा ब्लॉग माझा अशा पद्धतीने आजची सगळी पूजा वगैरे करून झालेली आहे. तुम्हाला जर आवडला असेल तर नक्कीच चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.